अमरावती महानगरपालिका व विधी प्राधिकरण तसेच जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या वतीने अमरावतीपासून जवळच असलेल्या रेवसा या ग्रामीण क्षेत्रात संत ब्रह्मचारी महाराज यांच्या पुण्यतिथी महोत्सवामध्ये विविध महाविद्यालयामधील विद्यार्थ्यांनी मलखांबचे प्रात्यक्षिक दिले. गर्भलिंग परीक्षण करू नये त्याबाबत सामाजिक महाविद्यालयामधील महिला विद्यार्थ्यांनी पथनाट्य केले. मुले मुली एक समान कसे असतात त्यांचे प्रात्यक्षिक दाखविण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष संत अच्युत महाराज यांचे शिष्य संत सचिनदेव महाराज यांनी भूषविले. कार्यक्रमाचे मार्गदर्शन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदडे यांनी कुठेही गर्भलिंग परीक्षण होत असेल तर तात्काळ जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच जिल्हा सामान्य रुग्णालय येथील जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालयात कळवावे किंवा दिलेल्या हेल्पलाईन नंबरवर माहिती द्यावी. तसेच डॉक्टर विशाल काळे, आरोग्य अधिकारी मनपा यांनी सुद्धा मार्गदर्शन केले की कुटुंबातील कोणी व्यक्ती गर्भवती स्त्रीला मुलगा आहे की मुलगी तपासणीसाठी तगादा लावत असेल किंवा त्रास देत असेल त्याची तक्रार महानगरपालिकेच्या तक्रार निवारण केंद्राला देण्यात यावी. त्यानंतर Dr Rupesh Khadse, साथ रोग नियंत्रण अधिकारी मनपा यांनी सुद्धा महिलांना व मेळाव्यातील जनतेला संबोधित केले की बेटी बचाव बेटी पढाव, मुलगी शिकली तर दोन कुटुंब परिवाराचे उद्धार होतो असे सांगितले. कार्यक्रमाचे आयोजक संस्थेचे अध्यक्ष जयंत केंद्रे यांनी केले असून या विशेष उपस्थित विधी प्राधिकरणाचे न्यायाधीश, जिल्हा विधी सल्लागार ॲडव्होकेट भाकरे, देवेंद्र बायस्कर व विविध महाविद्यालय येथील प्राचार्य उपस्थित होते. शेकडो महिलांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला. Vidarbha news bureau, Amravati.